तर बघा याच्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग काय आहे, हा आपला शक्तिपीठ महामार्ग आहे. एक धार्मिक आणि प्रादेशिक दृष्टीने महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. कुठून कुठपर्यंत आलेला आहे बघा हा, आता नागपूर ते गोवा लिहिलेला आहे. याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, नागपूर टू गोवा आहे. पण ऍक्च्युली हा कुठून सुरू झालेला आहे, वर्धामधून जो पवनार आहे, वर्धामधून जो पवनार आहे, पवनार ते गोवापर्यंत जाऊन राहिलेला आहे हा. याची जर एकूण लांबी जर बघितली आपण तर किती आहे, जवळपास आठशे दोन पॉईंट पाचशे ब्याण्णव किलोमीटर आहे. आणि अठरा तासाचं अंतर आता हे काय करणार आहे, आठ तासांवरती येणार आहे. कशामुळे, शक्तिपीठ महामार्ग. आता याला नाव जे दिलेलं आहे शक्तिपीठ, त्याच्या मागेही कारण आहे. तर याचं प्रारंभ स्थान आहे कुठे, पवनार, जिल्हा वर्धामध्ये आहे. आणि समाप्ती स्थान कुठे आहे याच्यामध्ये, पत्रादेवी, जिल्हा सिंधुदुर्ग, महाराष्ट्र आणि गोवा यांची जी सीमा आहे इथे समाप्त होऊन राहिलेला आहे. तर आता याच्यामध्ये जाणारे जे प्रमुख जिल्हे आहेत, प्रमुख जिल्हे आहेत वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी आणि बीड. सोबतच आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिकडचे बघितले आपण तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग असे टोटल बारा जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आणि या महामार्गामुळे काय आहेत, प्रमुख जे धार्मिक स्थळ आहेत ज्यांना काय म्हणतात, शक्तिपीठ आहेत. शक्तिपीठ किती आहेत आपल्या याच्यामध्ये, एक आहे माहूरला, दुसरं आहे तुळजापूरला, तिसरी आहे आपल्या कोल्हापूरला आणि एक अंबेजोगाईला. यांच्या जोडण्याचं काम करणार आहे. सोबतच आपल्या संतांची कर्मभूमी आणि महत्वाची स्थळे जी आहेत त्याच्यामध्ये मराठीचे आद्यकवी कोण, मुकुंदराज स्वामी यांचे स्थान कोणते, जोगाई देवी मंदिर आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी दोन याच्यामध्ये औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ. तर काय करताय, हा नागपूर पासून म्हणजे पवनार पासून सुरू झालेला आहे आणि वेगळे वेगळे याच्यामध्ये शक्तिपीठ आहेत, दोन ज्योतिर्लिंग आहेत, मराठीचे आद्यकवी आहेत, त्यांचं सुद्धा स्थान त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे याला शक्तिपीठ असं नाव दिलेलं आहे याच्यामध्ये. याच्या सोबत सोबत याच्यामध्ये पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, याच्यामध्ये दत्त संप्रदायाचे याच्यामध्ये आहेत तीर्थस्थळ आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे याच्यामध्ये काय केलेलं आहे, याच्यामध्ये बघा पवनार पासून इथून सुरू झालेला आहे, पवनार पासून सुरू झालेला आहे याच्यामध्ये इथून जाता याच्यामध्ये औंढा आपण सांगितलेला नागनाथ याच्यामध्ये आहे, परळी वैजनाथ आहे याच्यामध्ये, तुळजापूर आहे, पंढरपूर आहे, सिंधुदुर्ग आहे. आता काय होऊन राहिले की कोल्हापूरमध्ये तिथले जे शेतकरी आहेत ना त्यांनी जरा याला विरोध केलेला आहे, कारण त्यांच्याकडून एक हायवे ऑलरेडी गेलेला आहे आणि तिथले जे शेतकरी आहेत कोल्हापूरचे, कोल्हापूरचे शेतकरी म्हणतात की आता हा असा एक जर हायवे चालेल यालाच पॅरल आता हा जाईल, तर ते म्हणतात की याच्यामध्ये आमची अजून जमीन जाईल या हायवेमध्ये, आणि त्यांची कोल्हापूरची जमीन फार सुपीक आहे, त्याच्यामुळे ते शेतकरी म्हणतात की अजून आमच्या कोल्हापूरवरून तुम्ही इथून हा हायवे टाकू नका. तर सरकार विचार करत आहे की कोल्हापूरच्या थोड्याशा बाजूने वगैरे आपण घेऊन जायचं आहे. त्याच्यामुळे आता नवीन निर्णय जो घेतलेला आहे सरकारने, तर असा विचार करताय की कोल्हापूरचे जर शेतकरी तयार नाही झाले त्याच्यामध्ये तर कोल्हापूरच्या साईडने आपण त्यांना घेऊन जायचं, त्यांची प्रोटेस्ट आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे.